शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्याच्यामध्ये जी आपण माती तपासणी करून घेतोय त्या मातीचं आरोग्य आपल्याला थोडंसं वाचन करायचं असेल आणि त्याच्यामधून काही त्रुटी ज्या आहेत त्या आपल्याला दुरुस्त्या करायच्या आहेत, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं त्याचं वाचन झालं पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये आज मी एपिसोड घेतोय. तर मातीचं आरोग्य ज्या वेळेला मी तपासून घेतोय त्यावेळेला कोणकोणत्या गोष्टींच्याकडं आपल्याला काम करावं लागतंय त्याच्यातले पहिले चारच मुद्दे घेतलेले आहेत की त्याच्यामध्ये जमिनीचा माझ्याकडचा पीएच किती असायला पाहिजे, जमिनीचा EC किती असला पाहिजे, माझ्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण ज्याला आपण कॅल्शियम कार्बोनेट म्हणतोय ते किती असायला पाहिजेत आणि ऑरगॅनिक कार्बन ज्याला आपण सेंद्रिय कर्ब म्हणतोय हे किती असायला पाहिजेत आणि त्याचे फायदे आपल्याला काय होऊ शकतात, नुकसान काय काय होऊ शकतंय. ज्या वेळेला शेतकरी मित्र माझ्या जमिनीचा पीएच मी चेक करतोय त्यावेळेला तो जनरली इथं आपण सर्वसाधारण त्याचं जे प्रमाण आहे किती असलं पाहिजे तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसतील किंवा जी मी खतं जमिनीमध्ये टाकतोय ती माझ्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात माझ्या पिकाला मिळतील. ह्याच्यासाठीचं जे प्रमाण आहे 6.5 ते 7.5 आहे. आता मी इथे एक शॅम्पल म्हणून एका मातीचा नमुना घेतलेला आहे आणि त्याच्यातले चार कॉलम घेतलेले आहेत की त्या शेतकऱ्याचा हा एक 7.6 हा त्या जमिनीचा पीएच आहे, तो थोडासा 1 पॉईंटने जास्त आहे. ओके, तर ह्या जमिनीमध्ये मला रासायनिक खतं टाकली तर किती मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकतोय किंवा त्याचे तोटे काय काय होऊ शकतात. शेतकरी मित्र, 7.5 पेक्षा जर जमिनीचा पीएच जर जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये माझ्याकडे प्रेसिपिटेशन किंवा ज्याला आपण साका होणे किंवा ज्या खतांचं स्थिरीकरण आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असते त्याच्यामध्ये 7.5 पेक्षा माझ्याकडचा जमिनीचा पीएच जर जास्त असेल तर तुम्हाला 100% तिथे प्रॉब्लेम हा येऊ शकतोय. आता त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे की माझ्याकडे EC ज्याला आपण विद्युत वाहकता म्हणतोय ती जनरली किती असली पाहिजेत तर 1 पॉईंटपेक्षा कमी असली पाहिजेत आणि ती इथं आहे त्या शेतकऱ्याची 1.5 आहे, ती थोडीशी जास्त दाखवते आपल्याला. इथं काय प्रॉब्लेम होतोय की जमीन तुमची अशा पद्धतीचं जर प्रमाण असेल तर एखादं फ्रुटिगेशन केलं की ती जमीन लगेच घट्ट बनते, कॉम्पॅक्ट बनते. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, कारण त्या जमिनीची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी वाढत गेलेली आहे, त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण वरच्या थरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. एकतर तुमच्या पाण्यामधून ते क्षार मोठ्या प्रमाणात जात आहेत किंवा तुम्ही जी खतं टाकलेली आहेत त्या खतांचं मोठ्या प्रमाणात सॅच्युरेशन झालेलं आहे. हा परिणाम त्या ठिकाणी तिथे ते दाखवत आहे. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ती इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने त्याची सुधारणा जर करायची असेल तर रासायनिक खतांचा वापर तुम्हाला कार्यक्षम पद्धतीने करावा लागेल. अशा पद्धतीचं नियोजन ह्या जमिनीमध्ये करावं लागतंय. आता फ्री कॅल्शियम कार्बोनेट मुक्त चुन्याचं प्रमाण, कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे मुक्त चुन्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, तर सर्वसाधारण प्रमाण 1 ते 4 पॉईंट पर्यंत असावं लागतंय आणि या शेतकऱ्याचं जे आहे प्रमाण ते 7.9 आहे आणि शेरा आहे जास्त आहे. हे प्रमाण जास्तीचं का दिसतंय किंवा ते वाढत का चाललंय, त्याच्या पाठीमागची काही कारणं जर बघितली तर आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्रातली जवळपास 69.4% ही जी माती आहे ती कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली आहे, म्हणजे पांढऱ्या दगडापासून बनलेली आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे. हा परिणाम खतांच्या वरती कशा पद्धतीने करत असतोय? तुम्ही फॉस्फरसयुक्त खत जर मोठ्या प्रमाणात वापरत असाल तर त्या ठिकाणी कॅल्शियम फॉस्फेट तयार करण्याचं काम हे तयार करतंय, म्हणजे त्याच्यामध्ये चुनखडीचं प्रमाण हे जास्तीचं दिसतंय आणि त्या ठिकाणी फॉस्फरसयुक्त खतं असतील किंवा तुमची सूक्ष्म अन्नद्रव्य असतील ती अतिशय कमी मात्रेमध्ये ह्या रेटला ते मिळत आहेत. 7.9 ज्या ठिकाणी तुमच्या जमिनीचा कॅल्शियम कार्बोनेटचा प्रमाण आहे त्या ठिकाणी तुम्हाला 100% ही खतं अतिशय कमी मात्रेमध्ये तुमच्या पिकामध्ये जात आहेत. म्हणजे त्याचा परिणाम सुद्धा घातक परिणाम सांगतोय तुम्हाला की तुम्ही खतं टाकून सुद्धा तिथं जास्त मोठ्या प्रमाणात तुम्हाला परिणामकारकता दिसत नाही. तिसरा मुद्दा जो आहे तो ऑरगॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब ज्याला आपण म्हणतोय, जनरली किती असायला पाहिजे, 0.5 0.6 पर्यंत असलाच पाहिजे. म्हणजे मातीचं आरोग्य त्या ठिकाणी तुमचं चांगलं आहे, सर्वसाधारण आहे असा आपण त्याचा अनुमान काढतोय. पण ह्या शेतकऱ्याचं प्रमाण जर बघितलं तर 0.3 आहे, अत्यल्प आहे किंवा कमी आहे. अशा जमिनीमध्ये मला प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यामध्ये रासायनिक खतांची कार्यक्षमता मला जर वाढवायची असेल तर मला नक्की नेमकं काय पद्धतीने काम करावं लागेल, ह्या गोष्टी ज्या वेळेला मी विचार करतोय त्यावेळेला माझ्याकडे ठिबक आहे, ठिबकचा शेतकरी सुद्धा त्यामध्ये प्रेसिपिटेशन मोठ्या प्रमाणात होऊ शकतंय आणि जो शेतकरी पाटपाण्यावरती काम करतोय आणि जी खतं टाकतोय ती DAP सारखं खत असेल, 10-26-26 सारखं खत असेल, 12-32-16 असेल, 18-18-10 असेल, म्हणजे जी संयुक्त खतं आहेत ती मी माझ्या जमिनीमध्ये वापरत असेल, त्याच्याबरोबर जी सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स आहेत सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, ही जर जमिनीमध्ये मी टाकत असेल तर अशा प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्हाला 100% ती खतं तुमच्या पिकामध्ये जाण्याचं प्रमाण किंवा अपटेक करण्याचं प्रमाण म्हणतोय ते अत्यल्प राहत आहे. त्याचं प्रमाण जर टक्केवारी जर काढायची झाली तर 15 ते 25% पर्यंतच ही खतं तुमच्या पिकामध्ये जाऊ शकतात. अशा पद्धतीची जमिनीची तुमच्या संरचना आहे आणि ह्याच्यामध्ये मला सुधारणा करायची आहे आणि त्याच्यामध्ये हे जर घटक प्रॉब्लेम येत करत असतील किंवा देत असतील तर तुम्हाला त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने मात पण करता आली पाहिजे. अशा जमिनीच्या प्रकारामध्ये आपल्याला रासायनिक खतांचा वापर जर करायचा असेल तर तो नक्की नेमका कोणत्या पद्धतीने केला पाहिजे ह्याच्यावरती सुद्धा थोडंसं काम झालं पाहिजे.
बरेच विद्यापीठ असतील, VSI असेल, ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटरचे नॉर्म सांगतात की शेतकऱ्यांनी कोणतंही रासायनिक खत जमिनीमध्ये टाकत असतेवेळी ते मोठ्या प्रमाणात जर प्रिसिपिटेट होत असेल तर ते खत एखाद्या सेंद्रिय खताबरोबर मिक्स करा, त्याची भट्टी लावणे हा जो प्रकार आहे तो तुम्ही केला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला जर अजून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट काढायचे असतील तर आपल्याकडे एक chiletionculture तयार केलेला आहे. त्या चिलेशन कल्चरचा वापर ह्या सेंद्रिय खतामध्ये आणि रासायनिक खतामध्ये एकत्र मिक्स करून जर दिला, 100% हे खत अशा प्रकारच्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायला चालू करताय. जमिनीचा तुमच्या EC कमी होऊ शकतोय, ऑरगॅनिक कार्बन वाढण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने मदत करतंय. आणि जमिनीमध्ये मुख्य मुद्दा आहे की माझ्या जमिनीमध्ये जे खत मी टाकतोय ते मोठ्या प्रमाणात प्रिसिपिटेट होत आहे. तर अशा पद्धतीची प्रोसेस करून जर आपण खत मी माझ्या जमिनीमध्ये जर टाकलं तर मोठ्या प्रमाणात ते उपलब्ध करण्यासाठी सुद्धा ह्या चिलेशन कल्चरचा असेल, सेंद्रिय खताचा असेल रोल अतिशय चांगल्या पद्धतीचा तुमच्या जमिनीमध्ये प्ले होऊ शकतोय आणि माझ्याकडची उत्पादकता ही वाढू शकते. अशा पद्धतीचं थोडंसं टेक्निकल काम शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पिकासाठी केलं पाहिजे, जेणेकरून मला टनेज किंवा उत्पादन असेल किंवा सोयाबीनसारखं पीक असेल मला चांगल्या पद्धतीचं घेता आलं पाहिजे. केळीसारखा जो बेल्ट आहे, पिकाचा जो हे बघतोय आपण, बेल्ट बघतोय, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या खतांचं प्रेसिपिटेशन मोठ्या प्रमाणात त्या जमिनीमध्ये होताना दिसतंय आणि तुमची उत्पादकता अतिशय कमी येत चाललेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं रासायनिक खतांचं चिलेशन आणि देण्याची जी पद्धत आहे ती स्प्लिट ॲप्लिकेशन, म्हणजे थोडं थोडं खत द्या पण ते चिलेशन करून द्या, ह्यामुळं तुमच्याकडचं उत्पादन हे वाढू शकतंय. आणि आरोग्य तपासल्याच्या नंतर, मातीचं आरोग्य तपासल्याच्या नंतर मला तो मातीचा नमुना व्यवस्थित पद्धतीनं वाचता आला पाहिजेत आणि त्याच्यावरती योग्य पद्धतीनं मात करता आली पाहिजेत. त्याच्यासाठीची ही संकल्पना मी तुम्हाला सांगतोय. पुढच्या एपिसोडमध्ये दुसरे मुद्दे घेतोय की मी मातीचं आरोग्य तपासून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फॉस्फरस किती आहे, पोटॅशियम किती आहे, नायट्रोजन किती आहे, वेगवेगळी जी अन्नद्रव्य आहेत, पुढच्या एपिसोडमध्ये मी त्याचा एक सिस्टमचा एक भाग म्हणून तो एपिसोड घेतोय की न्यूट्रिएंट्स माझ्याकडे एवढी उपलब्ध आहेत मला आणि खतं कोणत्या पद्धतीने द्यायची आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये मी अशाच पद्धतीने व्हिडिओ घेतोय आणि तुम्हाला माहिती देतोय. आजच्या एपिसोडमध्ये इतकंच शेतकरी मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही जी काही टेक्निकल माहिती देतोय ती इतर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी हे व्हिडिओ जेवढेही शेअर करता येतील तेवढे शेअर करायचे आहेत. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.